अतुल झामरे. भारतीय जनता पार्टीने माझ्यावर जो विश्वास ठेवून मला varangaon परिषदेसाठी लोकनियुक्त नगराध्यक्षपदासाठी उमेदवारी दिली, तिच्याबद्दल मी पहिल्यांदा सर्व वरिष्ठ भारतीय जनता पार्टीच्या नेत्यांची व सर्व सर्वांची मी खूप खूप आभारी आहे की त्यांनी मला विश्वास ठेवून मला ही उमेदवारी जाहीर केलेली आहे. आजपर्यंत आमच्या अ, varangaonमध्ये जे पण काही झालेलं आहे ते फक्त भारतीय जनता पार्टीमधूनच झालेलं आहे. आणि अ, varangaonच काय, भुसावळ, जळगाव इथं पण जे काही झालेलं आहे ते भारतीय जनता पार्टीतूनच झालेलं आहे. केंद्रात आपली सरकार आहे, राज्यात आपली सरकार आहे आणि आपल्या जळगाव जिल्ह्यात सुद्धा बीजेपीचे सरकार येऊ द्या, हीच माझी सर्वांना विनंती आहे. केंद्रात कमळ, राज्यात कमळ आणि जळगाव जिल्ह्यात सुद्धा कमळच उमलू द्या, हीच माझी सर्वांना विनंती.
गाजावाजा करण्यात आली, त्याचं श्रेय बऱ्याच जणांनी घ्यायचा प्रयत्न केला. अमृत योजना आम्ही आणली, आम्ही आणली, पण जेव्हा त्याचं इम्प्लिमेंट करायची वेळ आली त्यावेळीला बऱ्याचशा अडचणी आल्या. त्या अडचणींना फेस करत करत त्याचं जे काही म्हणजे कसं असतं, यशाचे भरपूर साथी असतात, पण जेव्हा अपयश मिळतं त्यावेळीला त्याला घेणारे फार क्वचित असतात.
नक्कीच ह्या गोष्टीचा आनंद आहे की आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आज महिलांना संधी दिली जाते. आज आम्ही महिला जर बघितलं तर पन्नास टक्केच्या वरती आज आम्ही महिला उमेदवार म्हणून निवडून आणायचा प्रयत्न करतोय. विधानसभा असेल, लोकसभा असेल, तर आज महिलांचं नेतृत्व करायची कुठे ना कुठे संधी आज भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपल्याला मिळत आहे. इथे राजू मामांनी सांगितलं की ह्या देशाचं नेतृत्व करणारे आदरणीय प्रधानमंत्री मोदीजी आहे, आपल्या महाराष्ट्राचं नेतृत्व करणारे आपले नेते आदरणीय देवेंद्रजी आहे, ह्या जिल्ह्याचं नेतृत्व करणारे आदरणीय गिरीश भाऊ असतील, संजू भाऊ असतील, यांच्या माध्यमातून आपल्या ह्या जिल्ह्याला पुढे घेऊन जायचं आहे.
मिळाल्यानंतर त्यांनी इतक्या मोठ्या प्रमाणात या भुसावळ शहरामध्ये वेगवेगळ्या प्रकारची विकासाची कामं केली. आणि मला आठवतं, मध्यंतरी कॅबिनेटमध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजनेच्या संदर्भात त्यांनी विषय मांडला आणि त्यांनी सांगितलं, आमच्या टप्पा दोनचं काम तर जोरात चालू आहे, पण टप्पा एकचं काम होत नाही, तो कॉन्ट्रॅक्टर काम करत नाही. आपण तात्काळ सांगितलं फोरक्लोज करा आणि नवीन माणसाला ते काम द्या. ती आता व्यवस्था चालली आहे. मला विश्वास आहे की पुढच्या एक वर्षामध्ये या भुसावळ शहरातल्या प्रत्येक घरामध्ये नळ उघडल्यानंतर चोवीस तास त्या ठिकाणी पिण्याचं पाणी असेल आणि तीनशे पासष्ट दिवस आमच्या माता भगिनींना त्या ठिकाणी पिण्याचं पाणी मिळेल. अशा प्रकारची योजना संजू भाऊंनी मंजूर करून घेतली आणि आता त्यातल्या अडचणी देखील खूप मोठ्या प्रमाणात दूर करण्याचं काम आपण या ठिकाणी करतो. आणि एवढंच नाही तर आज वेगवेगळ्या प्रकारे या ठिकाणी जो विकास आपल्याला करायचा आहे, मला सांगताना आनंद वाटतो की महाराष्ट्रातल्या शहरांमध्ये पिण्याच्या पाण्याच्या योजना आणि सांडपाण्याच्या योजना, गटारीच्या योजना याकरता आम्ही वर्ल्ड बँकेला प्रपोजल दिलं आणि वर्ल्ड बँकेला सांगितलं आमच्याकडे इतके पैसे आहेत, केंद्र सरकार इतके पैसे देणार आहेत, एवढी गॅप पडते आहे, आम्हाला एकही शहर असं ठेवायचं नाही आहे की ज्या शहरामध्ये ओपन नाले आहेत, आम्हाला प्रत्येक ठिकाणी भुयारी गटार पाहिजे आणि नुसतं भुयारी गटार नाही तर त्यातनं जे काही सीवेजचं पाणी आहे ते ट्रीट झालं पाहिजे, एस टी पी तयार झाला पाहिजे. आणि मला सांगताना आनंद वाटतो की आमच्या त्या योजनेला मान्यता मिळाली आणि गॅप फंडिंगचे पैसे आम्हाला वर्ल्ड बँक त्या ठिकाणी देते आहे. आमचा या
पैशाचा वापर करतात आणि म्हणून मंत्र्यांचा राजीनामा घ्या. यांनी त्यांच्या बायकोला बिनविरोध कसं आणलं? पण आता काय म्हणावं या माणसाला? म्हणजे त्यांना मी सांगितलं की अरे बाबा आठ वर्ष आठ आठ टर्म झाले, चाळीस वर्षाला आम्ही निवडून येतो त्या ठिकाणी. माझी बायको सात टर्म झाले, तीन टर्म जिल्हा परिषद आणि चार टर्म झाले नगराध्यक्ष त्या ठिकाणी. नव्वद पासून आम्ही निवडून येतो आहोत. लोकांची कामं करावी लागतात.
आहे. आपली शक्ती खूप मोठी आहे भारतीय जनता पार्टीची, पण तरी जिथे जिथे शक्य झालं तिथे आम्ही पूर्ण जिल्ह्यात फिरून जिथे शक्य झालं तिथे युती केलेली आहे. जिथे जागा वाटपावरून सामंजस्य झालं नाही तिथे मैत्रीपूर्ण लढती आपण ठेवलेल्या आहे. आणि म्हणून वरूनच आम्हाला इन्स्ट्रक्शन होत्या की हे सगळे निर्णय तुम्ही लोकल पातळीवर घ्या, परंतु हे लक्षात ठेवायचं आहे की तिथे वरती आपली युती असल्यामुळे खाली जरी स्वतंत्रपणे लढतोय तरी टोकाच्या भूमिका घ्यायच्या नाही, टोकाच्या एकमेकांवर आरोप काही प्रत्यारोप करायचे नाही.